बंधनं तोडलीस का? एका छोट्या गावात अर्जुन आणि स्वाती यांचं सुखी संसार होतं. अर्जुन शहरात नोकरी करायचा, स्वाती घर सांभाळायची. लग्नाला 10 वर्ष झाली होती. एक मुलगा, एक मुलगी होती. बाहेरून पाहता त्यांचं आयुष्य अगदी आदर्श होतं. पण हळूहळू अर्जुनचं ऑफिसचं काम वाढलं. रात्री उशिरा यायचं, स्वातीशी फारसं बोलणं कमी झालं. एकटेपणा स्वातीला पोखरू लागला. तेव्हाच तिच्या जीवनात प्रवेश झाला अभिजित. अभिजित गावातला एक शिक्षक. स्वाती मुलांच्या शाळेत पालकसभेला गेली तेव्हा त्यांची ओळख झाली. साधं बोलणं सुरू झालं. हळूहळू चॅट, मेसेज, फोन कॉल सुरू झाले. सुरुवातीला फक्त मैत्री होती, पण दिवसेंदिवस ती ओढ वाढत गेली. अभिजित तिचं कौतुक करायचा, तिच्या मनातलं ऐकून घ्यायचा. अर्जुनला वेळ नव्हता, पण अभिजित तिचं रिकामं मन भरून काढत होता. एका दुपारी पाऊस पडत होता. स्वातीने अभिजितला घरात बोलावलं. "तू आलास की घरातलं सगळं विसरते मी," ती हळू आवाजात म्हणाली. अभिजित तिच्याकडे पाहत म्हणाला, "स्वाती, आपण जे करतोय ते चूक आहे हे मला ठाऊक आहे, पण तुझ्याशिवाय राहवत नाही." त्या दिवशी ओलसर वातावरणात दोघांचं नातं मैत्रीपलीकडे गेलं. काही महिने असंच सुरू राहिलं. स्वातीला अभिजितची सवय लागली होती, पण गावात कुजबूज सुरू झाली. कोणीतरी अर्जुनला मेसेज करून सांगितलं, "तुझ्या बायकोचे संबंध शाळेच्या मास्तरसोबत आहेत." अर्जुनच्या पायाखालची जमीन सरकली. एका रात्री अर्जुन सरळ घरी आला. स्वातीला म्हणाला, "तुला काही सांगायचं आहे का?" स्वाती चकित झाली. तिच्या डोळ्यात अपराध दिसत होता. अर्जुन ओरडला नाही, फक्त शांतपणे म्हणाला, "मी तुझ्यावर विश्वास ठेवला, घर, लेकरं, माझं मन, आणि तू काय दिलंस परत?" स्वाती रडू लागली, "माझी चूक झाली अर्जुन. मला तुझं प्रेम हवं होतं, तुझा वेळ हवा होता, तू दिलास नाही." अर्जुनने डोकं हलवलं, "वेळ नव्हता म्हणून मी प्रेम कमी केलं नव्हतं, पण तू मात्र बंधनं तोडलीस." पुढच्या दिवशी अभिजितला शाळेतून काढून टाकलं. गावकऱ्यांनी त्याला हिणवलं. स्वातीला समाजाने नावं ठेवली. लेकरांच्या डोळ्यात आईबद्दल तिरस्कार होता. शेवटचा प्रसंग. स्वाती रिकाम्या घरात एकटी बसलेली. तिच्या हातात अर्जुननं लिहून ठेवलेली चिठ्ठी होती. "मी तुला माफ करतोय, पण तुला परत कधी स्वीकारू शकत नाही. आपल्या चुका आपल्यालाच भोगाव्या लागतात." स्वातीचा चेहरा थरथरत होता. तिच्या डोळ्यात प्रश्न, थोडं प्रेम हवं होतं म्हणून मी सगळं गमावलं का? स्वातीचं आयुष्य उद्ध्वस्त झालं होतं. गावाने पाठ फिरवली. शाळेतली मुलं तिच्या मुलांना हिणवू लागली. अर्जुन मुलांना घेऊन माहेरी सोडून गेला. घरात शांतता, रिकामेपण आणि अपराधीपणाचं सावट. रात्रभर स्वाती रडत बसायची, पण अपराधाच्या आगीत किती दिवस जळायचं? एका सकाळी तिनं स्वतःला आरशात पाहिलं. डोळे सुजलेले, चेहरा उतरलेला. तिच्या मनातून आवाज आला, "स्वाती, चूक झाली आहे, पण आयुष्य संपवायचं नाही. लेकरांसाठी जगायचं आहे. समाजाला दाखवायचं आहे की स्त्री फक्त चुकांची मूर्ती नाही, ती सुधारू शकते, लढू शकते." तिनं गावातल्या एका छोट्या बुटीकमध्ये काम सुरू केलं. सुरुवातीला लोक टिंगल करायचे, पण तिच्या मेहनतीमुळे दुकान चालू लागलं.
तिचा आत्मविश्वास परत यायला लागला. दरम्यान अर्जुन मुलांना घेऊन शहरात होता. लेकरं आईला आठवायची. एकदा मोठी मुलगी सायली रडतच वडिलांना म्हणाली, "बाबा, आईला भेटायचं आहे. तिनं चूक केली असेल, पण ती आपली आई आहे ना?" अर्जुनचं मन हेलावलं. एका दिवशी अचानक अर्जुन गावात आला. तो थेट बुटीकमध्ये गेला. स्वाती मशीनवर कपडे शिवत बसली होती. डोक्यावर घाम, पण चेहऱ्यावर समाधान होतं. अर्जुननं पाहिलं आणि काही क्षण शांत उभा राहिला. स्वाती उठून उभी राहिली. डोळ्यांत पुन्हा अपराध, पण यावेळी भीतीपेक्षा निर्धार जास्त होता. "अर्जुन," ती कुजबुजली. अर्जुन म्हणाला, "तू बदलली आहेस स्वाती. मी तुला दोष देणं थांबवले, पण मी तुला परत स्वीकारू शकेन की नाही, ठाऊक नाही. मात्र मुलांना तुझी गरज आहे." स्वातीचे डोळे भरून आले. "मी परत पत्नी म्हणून नको अर्जुन, पण आई म्हणून मला परत जगू दे, मुलांसाठी." अर्जुन काही बोलला नाही. तो हळूच बाजूला झाला आणि मुलांना पुढे ढकललं. सायली धावत जाऊन आईला बिलगली. मुलाचा हातही तिच्या हातात आला. त्या क्षणी स्वातीला जाणवलं, प्रेम हरवलं तरी ममता अजून जिवंत आहे आणि हीच माझी खरी ताकद आहे. कथेचा शेवट असा की स्वाती समाजात परत आपली ओळख निर्माण करते, मुलांसाठी उभी राहते. अर्जुन तिच्यासोबत राहतो, पण नातं फक्त लेकरांसाठी टिकवतो. स्वाती मात्र निर्धाराने जगते आणि गावातल्या अनेक स्त्रियांना सांगते, एक चूक आयुष्य संपवत नाही, माफी मागायला धैर्य हवं लागतं आणि नव्यानं जगायला त्याहून जास्त. स्वातीचं आयुष्य आता एका वेगळ्या टप्प्यावर आलं होतं. तिनं केलेल्या चुकीमुळे संसार तुटला, पण लेकरांच्या प्रेमामुळे ती पुन्हा उभी राहिली. बुटीकचा धंदा वाढत गेला. गावातल्या बायका तिच्याकडे येऊ लागल्या. सुरुवातीला ज्या लोकांनी तिला हिणवलं होतं, तेच लोक आता तिच्या मेहनतीचं कौतुक करायला लागले. एकदा गावातल्या एका स्त्रीने तिला म्हणालं, "स्वाती, तुझ्याकडून धैर्य शिकायला मिळतं. आम्ही चूक केली की समाज बोटं दाखवतो, पण तू दाखवलंस की माणूस बदलू शकतो." स्वातीच्या डोळ्यांत पाणी आलं. तिला जाणवलं की तिचं दुःख आता इतरांसाठी बळ ठरतं आहे. एका दिवशी गावात महिलांसाठी कार्यक्रम झाला. आयोजकांनी आग्रहाने स्वातीला बोलावलं. लोकांसमोर उभी राहून ती थरथरत होती, पण मनातून आवाज आला, "आज तू फक्त स्वतःसाठी नाही, तर इतरांसाठी बोलते आहेस." ती म्हणाली, "हो, मी चूक केली. संसाराचं, नवऱ्याच्या विश्वासाचं मोल न समजून घेतलं. पण माझ्या त्या एका चुकीमुळे मी जगणं संपवलं नाही. मी स्वतःला उभं केलं, लेकरांसाठी उभं राहिले आणि आज मला जाणवतं की बायको म्हणून मी अपयशी ठरले, पण आई म्हणून, स्त्री म्हणून मी हरलेली नाही. आपल्या चुका मान्य करणं हे पाप नाही, त्या सुधारून जगणं हेच खरं धैर्य आहे." सभागृहात टाळ्यांचा गडगडाट झाला. अर्जुन मागे उभा होता. त्याच्या डोळ्यांतही पाणी आलं. तो हळूच म्हणाला, "कदाचित मी तुला परत पत्नी म्हणून स्वीकारणार नाही, पण आई म्हणून, स्त्री म्हणून मी तुला मान देतो. तू माझ्यापेक्षा मोठं धैर्य दाखवलंस." स्वातीचं हृदय भरून आलं. मुलं तिच्या दोन्ही बाजूला होती. ती त्यांच्याकडे पाहत स्वतःशीच म्हणाली, "माझं आयुष्य चुकांनी सुरू झालं, पण शेवटी योग्य मार्गावर आलं. माझं नाव लोकांनी हिणवलं, पण आता माझ्या धैर्यामुळेच लोक शिकतील." गावातल्या मुली, बायका तिच्याकडे येऊन सल्ला मागतात. स्वाती आता फक्त एक आई किंवा पत्नी नसते, तर प्रेरणा बनलेली असते. चुकीतून उठून उभं राहणं म्हणजे काय, हे ती जगाला दाखवते.